आज राष्ट्रवादीची आढावा बैठक घेण्यात आली, नेमकं काय या आढावा बैठकीत ठरलेले?
आजच्या आढावा बैठकीमध्ये एकवीस तारखेला आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्या दौऱ्याच्या करताच मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं हा एक उद्देश होता. माझी जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर प्रत्येक तालुक्यामध्ये पक्ष संघटनेचा आढावा घेणं ते माझ्या एक जबाबदारीचा भाग आहे, म्हणून तो एक त्या ठिकाणी आजचा करमाळ्याचा दौरा होता. त्याचबरोबर बावीस तारखेला अजितदादाचा वाढदिवस आहे, कालच्या दहा तारखेला तटकरे साहेबांचा वाढदिवस झाला. एकाच महिन्यात दोन आमच्या प्रमुख अध्यक्षांचे वाढदिवस आहेत. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये अकरा तालुक्यामध्ये रोजगार मेळावे घेतोय आणि त्या रोजगार मेळाव्याच्या संदर्भामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी तयारी करायला सांगणं अशा पद्धतीच्या दृष्टिकोनातून हा आजचा मेळावा मेळा हा पक्ष कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी आढावा मेळावा झाला. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते करमाळा तालुक्यात त्या ठिकाणी उपस्थित होते. संजय मामा हैदराबादला गेलेले आहेत, त्यामुळे ते आज या ठिकाणी थांब उपस्थित राहू शकले नाहीत. नंतर आम्हाला एकवीस तारीख जवळ आले असल्यामुळे आता बैठक घेणं गरजेचंच होतं, नाहीतर मामांच्या उपस्थितीतच ही बैठक झाली असती. परंतु बैठक अतिशय चांगली, आमचे भरत आवताडे अध्यक्ष आहेत त्यांनी आणि आमचा अभिषेक आव्हाड आहे युवकचा अध्यक्ष, बाकी सर्व सहकारी आसपाक आहे, त्या सगळ्यांनी मिळून अतिशय जोरदार बैठक केली. आपण पाहिलं जवळपास पाचशे हजार कार्यकर्ते या ठिकाणी बैठकीला उपस्थित होते.
म्हणजे आपण पाहतो की काल संभाजी ब्रिगेडचे जे प्रवीण गायकवाड यांच्यावर शाहीफेक हल्ला झाला, त्यावरती आपली काय प्रतिक्रिया?
अतिशय निषेधार्ह स्वरूपाचा हा हल्ला आहे, हा भ्याड हल्ला आहे. हा मनुवादी विचाराने ग्रासलेले जे काही शिवाजी महाराजांचं नाव घेऊन घुसखोरी केलेली काही लोक आहेत त्यांचं हे कृत्य आहे. प्रवीण गायकवाड यांनी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आणि पुरुषोत्तम खेडेकर यांनी मराठा सेवा संघाच्या माध्यमातून इतक्या वर्ष जे काम करतायत ते समाजामधला हिंदू आणि मुस्लिम यांच्यामधली दरी कमी करण्याचं आणि बहुजनांमध्ये सुद्धा इतर मराठा विरुद्ध ओबीसी, मराठा विरुद्ध मागासवर्गीय असा जो संघर्ष निर्माण व्हायचा त्याच्यामध्ये अभ्यासपूर्ण मांडणी करून लोकांच्या मध्ये जागरूकता निर्माण करून आणि मराठा समाजामध्ये अशा पद्धतीचा जो एकमेकांबद्दलचा द्वेष पूर्वी असायचा तो द्वेष दूर करण्याचं काम, मोठं काम, सामाजिक काम प्रवीण गायकवाड यांनी केलेलं आहे. हे प्रवीण गायकवाड यांच्यासारखी हे महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यायच्या लायकीची योग्यतेची ही माणसं आहेत आणि यांच्यावर शाही फेक करता, त्यांच्यावर शाही फेक नाही, ही महाराष्ट्राच्या पुरोगामित्वावरची शाही फेक आहे असं माझं मत आहे. समाजामध्ये अशी जर माणसं नसतील, प्रवीण गायकवाड हे ठीक आहे एक निमित्त आहे, ते एका विचारानं काम करत असतील, परंतु ज्या पुरोगामित्वाच्या करता म्हणून काम करणारी जी माणसं असतात त्यांच्या संदर्भानं असं कृत्य करणाऱ्याचा जेवढा निषेध करत कमी करेल तेवढा कमी.
सरकारमधील मंत्र्यांना दहा कळायला नाही असं शशिकांत शिंदे यांनी विधान केले.
शशिकांत शिंदे कालच अध्यक्ष झालेले आहेत, त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये त्यांचा काहीच धाक राहिला नाही, त्यामुळे ते वारंवार निवडणुकीला पडतायत आणि त्याच्यामुळे त्यांनी आता महाराष्ट्रामध्ये सर निवडून आलेल्या मोठ्या मताने निवडून आलेल्या लोकांना ज्ञान द्यावं असं काही क्वालिफिकेशन त्यांचं आता राहिलेलं नाही.
सुषमा अंधारे
यांनी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये चंद्रशेखर बावनकुळे हे जे प्रदेशाध्यक्ष होते त्यावेळेस जे काटे आहेत त्यांनी शाईफेक केली, त्यांचा तो व्हिडिओ आहे. आणि तुम्ही घाबरू नका, जे गुन्हे दाखल होत आहे तुम्हाला गुन्हेगारी वृत्तीचं म्हणून ते समज जात आहे, त्यावेळी ते चुकीचं आहे, तुम्ही चांगले कार्यकर्ते आहेत अशा प्रकारे त्या व्हिडिओमध्ये सांगितलं गेलं आहे. तो व्हिडिओ आता पोस्ट केलेला आहे. परंतु आता चंद्रशेखर बावनकुळे हे स्वतःच त्या विधानाविषयी माघारी फिरून म्हणत आहेत की आम्हाला फक्त कुणीतरी येतं किंवा बुके देतं, फोटो काढतं. तसं
हे शंभर टक्के खरं आहे. आता तुम्ही बघता की अशा माहोलमध्ये कोणतरी मला भेटला, गुच्छ दिला, बाबा मी चांगलं काम करतो, आम्ही हात खांद्यावर हात ठेवला आणि म्हटलं चांगलं काम कर, तुझ्या पाठीशी मी आहे, आणि तो जर कुठला तरी गुन्हा करून आला असेल तर मला कसं कळू शकतं ते? एवढ्या सगळ्या व्यापामध्ये आपण तर छोटी लोक आहे, एवढ्या मोठ्या लोकांना महाराष्ट्राच्या भाजपसारख्या पक्षाच्या अध्यक्षाला, मंत्र्याला अशा पद्धतीची गफलत होणं साहजिक आहे. त्यामुळं आणि कधी कधी असे व्हिडिओ सुद्धा मॉर्फ करता येतात. आजकाल चॅट जीपीटीला टाकला व्हिडिओ आणि अमुक याचा आवाज टाकून बनव म्हणलं तर लगेच तयार होतो.
प्रवीण दादांनी त्याच्याविषयीच जे संपूर्ण व्हिडिओ आज पत्रकार परिषदेमध्ये दाखवलेला आहे, संपूर्ण भाषणाचा.
नाही, ठीक आहे ना, ते प्रवीण दादा त्यांच्याबद्दल त्या त्यांची मांडणी करतील, त्याची सत्य असत्यता जी आहे ती तपासली जाईल, तो भाग वेगळा. परंतु मूळ मुद्दा काय आहे की मूळ मुद्दा हा आहे की या ज्या प्रवृत्ती आहेत या प्रवृत्तीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पाठीशी घालणार नाही. ही पुरोगामी विचाराची पार्टी आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारानं, छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारानं चालणारी ही पार्टी आहे. आणि हा विचार जो आहे हा विचार उभी हयात जगणारे प्रवीण गायकवाड जे आहेत त्यांच्यावर शाई फेकणं म्हणजे महाराष्ट्राच्या पुरोगामित्वावर शाई फेकणं आहे.
दादा, आता आपण मग भाऊंनी ज्या प्रकारे सांगितलं की या ठिकाणी जो मेळाव्याला चार दोनच टाळकी या ठिकाणी फिरतायत राष्ट्रवादीच्या, अशी जी टीका करण्यात आली होती त्या त्यांनी या ठिकाणी येऊन पाहावं आणि त्याच्यावर सुद्धा आपण भाष्य केलं. नेमकं भाऊंनी कोणाविषयी असं कोण बोललंय याच्याविषयी काय तुम्हाला काय सांगितलंय का?
कसं असतं, कृतीतून ताकद दिसावी लागते. इथं चार टाळके आहेत का चारशे आहेत का चार हजार आहेत हे आता तुम्ही सगळ्यांनी तुमच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे, तुमच्या सगळ्या मीडियाच्या समक्ष आहे. इथं व्यासपीठावरच आमची पाच पन्नास माणसं आहेत बसलेली आणि समोर आज हजार एक माणसं आहेत आणि एवढी एका दिवसाच्या तयारी जर इथं येऊ शकतात तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर, अजितदादावर, संजय मामावर, आज भरत अवताडे यांच्या सर्व आमच्या सर्व सहकाऱ्यांवर प्रेम करणारी आमची इथं मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते आहेत. आणि उमेश पाटलांना पण काहीतरी या पक्षाकरता अनेक वर्षे काम केलेलं आहे. माझ्यासारखा इथे येतोय, शेवटी माझं हे आजोळ आहे, आले असतील आमच्या इथून काही पाहुणे रावळे.
आपण पाहतो की दादा, आपण बोलताना आढावा बैठकीमध्ये जर संजय मामाने घड्याळ घेतलं असतं तर विधानसभेला वेगळं चिन्ह चित्र दिसलं.
ते माझं काय, अजितदादाचं पण तेच मत आहे, पोलीस डिपार्टमेंटचं गुप्तचर विभागाचं सुद्धा तेच मत आहे. मी काय सांगतोय की कधी कधी जवळचे कार्यकर्ते, मागच्या वेळेला संजय मामाचा प्लॅन सक्सेस झाला, बरोबर आहे, आणि या वेळेला संजय मामा काय लाईनवर विचार करतात हा विचार विरोधकांनी आधीच करून ठेवला आणि बरोबर त्यांनी अशा पद्धतीनं माणसं त्यांच्याजवळ पेरली की जे त्यांचा निर्णय चुकवतील. त्यामुळे आता मामांनी लक्षात घ्यायचं आहे की कोण कोण जवळ त्यावेळेला जास्त होत.
अं, आपण बोलताना सांगितलं की अकलूजचा मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे, परंतु येणारी जी पुढची पिढी आहे ती तशा प्रकारची सक्षम नाही किंवा तशा कुठेतरी विकास आता तशा प्रमाणात होत नाही.
माझं कसं मत आहे, मी वस्तुनिष्ठ वस्तू नाही, मी असं नाही म्हणणार.
कुणाला आपण टीका केली?
मी मोहिते पाटील यांच्यावर तर मध्यंतरी लोकसभेच्या वेळेला मी जरी टीका केली होती, जे आहे ते आहे. मला त्या ठिकाणी मी काही बोलतोय म्हणजे ते लोकांना ते मान्य असलं पाहिजे, संस्था नीट चालवल्या पाहिजे. पुढच्या पिढीनं नीट काम चांगलं काम केलं तर ऑटोमॅटिक त्या ठिकाणी आज धैर्यशील भैय्यांनी समजा काही चांगलं काम केलं असेल म्हणून लोकांनी खासदार केलं, काही लोकांनी चांगलं काम नाही केलं तर त्यांना पाडलं. असंच असतं. या ही लोकशाही आहे. तुमच्या डोक्यामध्ये सत्तेची हवा जाऊ देऊ चालत नाही आणि सातत्यानं तुम्ही कार्यरत राहिलात, लोकांच्या उपयोगात पडलात, लोकांच्या सुखदुःखात गेलात आणि लोकांना सातत्यानं तुम्ही जाणीव करून दिली की मी तुमच्यासाठी सेवेच्या भावनेतून काम करतो. तुम्ही गबरगट व्हायला लागलाय, लोक भिकारी व्हायला लागले असं जर दिसायला लागलं तर लोक जागा दाखवतात. असं होतं ते.
अं, सध्या राष्ट्रवादीच्या
तुम्ही असं मागा म्हणला भाषणात असं म्हणला की मोहोळमध्ये कुठं बी मी इलेक्शन लढवाय तयार आहात, राजन पाटलाच्या विरोधात निवडणूक लढवणार.
अहो त्या ठिकाणी आता मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत काय झालं ते तुम्ही पाहिलेलं आहे. त्यांचे आता नावं घेऊन मला विनाकारण त्या ठिकाणी आता बोलायला लावू नका. ही माझ्या पक्षाचं व्यासपीठ आहे, ते अजून आमच्या पक्षातच आहे, त्यामुळे ह्या विषयावर नो कॉमेंट्स. मी काय म्हटलं, कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीने काम करावं की त्याला उद्याच्याला लोकांनी बोलवून घेऊन निवडणुकीला उभा केला पाहिजे. मी त्या ठिकाणी असं म्हणालोय की मोहोळ तालुक्यामध्ये जर ओपन कुठं झालं, बरोबर आहे, कुठल्याही गटात जाऊन मी उभारून निवडून येऊ शकतो. पण आता कसं आहे, आता मी जरा मध्यंतरी जरा विधान परिषदेला वगैरे नाव आल्यामुळं, आमदारकीच्या रेसमध्ये आल्यामुळं आता कशाला पुन्हा माघारी पाठवत आहे. पण लढवायचं म्हणलं तर नक्की लढवू शकतो, कुणीही उभारू द्या समोर.
अं, दादा, आपण मगा अं, बोलताना इ- इथल्या कार्यकर्त्यांच्या कानपिचक्या घेत असताना सांगितले की पद अडवून ठेवू नका, तुम्हाला जर कामं करायचे असतील तर फक्त निवेदन देऊ नका आणि कुठं तर चिरेमिरीसाठी काय करू नका. नेमकं काय कार्यकर्त्यांच्या तशा काय आर तुमच्याकडे तक्रारी आल्या होत्या?
नाही नाही, हे इन जनरल असतं. मी जिल्हाध्यक्ष आहे, यापूर्वी मी महाराष्ट्राचा अध्यक्ष राहिलेलो आहे युवकांचा, पक्षाचा मुख्य प्रवक्ता राहिलो, अनेक वर्ष जनरल सेक्रेटरी म्हणून काम केलं, किमान पाच पंचवीस जिल्ह्यामध्ये निरीक्षक म्हणून काम केलं. त्यामुळे संघटनेचा वीस वर्षाचा अनुभव आहे. त्यामुळे सर्व तऱ्हेचे सर्व गमती करणारे कार्यकर्ते जवळून बघितलेले आहेत. ते कार्यकर्त्यांना भाषण करत असताना जिल्हाध्यक्ष म्हणून काही कानपिचक्या द्याव्या लागत असतात.
आपण पाहतो की अं, थोड्या दिवसापूर्वी आता पंचायत समिती झेडपीच्या निवडणुका लागणार आहेत. करमाळ्यामध्ये पक्षापेक्षा गटातटावरती निवडणुका चालतात हे देखील तुम्हाला माहिती आहे.
करमाळा काय घेऊन बसला, सगळ्या जिल्ह्यात तशीच परिस्थिती आहे. पश्चिम महाराष्ट्रातच आपल्या गटातटाचं राजकारण आहे, तरीही पक्षाची गरज लागते. गटातटाचं असलं तरी सुद्धा ते नेता बिना पक्षाचा राहिला की त्या ठिकाणी त्याला फारसं महत्व देत नाहीत. मग पक्षाचं महत्व त्या नेत्यालाही असतं, परंतु त्या नेत्याला मानणारा एक वर्ग असतो, कारण तो त्या लोकांच्या करता स्वतःच झिजवत असतो, म्हणून ते गट तयार होतात, हे लक्षात घ्या. त्यामुळं कुठल्याही पक्षामध्ये अशा पद्धतीचं गटाचं राजकारण असतंच.
ते काही फक्त राष्ट्रवादीतच आहे असं आहे का? नाही, सगळीकडे आहे. थोडं शिवसेना भाजपमध्ये त्यांचे एका विचारानं काम करणारा एक मतदार, त्यांना मत देणारा मतदार आहे. राष्ट्रवादीचा काँग्रेसचा मतदार हा कामावरच्या जोरावर मत देणारा मतदार असतो आणि त्याच्यामुळं गटातटाचं राजकारण थोडंफार आहे. ते आम्ही काय करू, पक्षाच्या आम्ही आमच्या पद्धतीनं ते पक्षाला पूरक राहील अशा पद्धतीनं आम्ही ते गटातला आमच्यामध्ये मिसळून देऊ.
तुम्ही मगाशी बोलताना सांगितलं की मी जर करमाळ्यामध्ये लक्ष दिलं तर सात ते आठ हजार मतदान होईल, म्हणजे येणाऱ्या या निवडणुकीमध्ये तुम्ही विशेष करून करमाळ्यावर लक्ष देणार मतदानामध्ये.
माझा आजोळा आहे करमाळा, त्यामुळे मला सात ते आठ हजार नाही, तुम्ही जरा अंदाज लावा सगळे पाहुण्या रावळ्यांचा, माझ्या किती मताचा फिरवू शकतो ते जरा हिशोब काढा ना तुम्ही.
दादा, या ठिकाणी तुम्ही जसं आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहात, या ठिकाणी कार्यक्रम होतोय संजय मामा शिंदे यांच्या संपर्क कार्यालयामध्ये, आणि मग आपण बोलताना सांगितलं की मी सुद्धा अजितदादांचा कार्यकर्ता आहे, त्यांचा चाहता आहे, संजय मामा सुद्धा ते चाहते आहेत, परंतु अद्यापपर्यंत संजय मामांचा राष्ट्रवादीचा अधिकृत प्रवेश म्हणा किंवा तशा प्रकारे नाही, फक्त ते म्हणतात की माझे नेते अजितदादाच आहेत, परंतु राष्ट्रवादीचा आणखी सुद्धा टॅगलाईन आहे.
आता संजय मामाच्या कार्यालयामध्ये राष्ट्रवादीच्या पक्षाच्या जिल्हाध्यक्षाची आढावा बैठक होते, सगळ्यांनी गळ्यात मफलर घातल्यात, मामाच्या जवळचे कार्यकर्ते गळ्यात घड्याळ घालून बसल्यात. इथं कोण तुम्हाला दिसतोय की जो मामाच्या जवळचा आहे आणि घड्याळाच्या ऐवजी दुसरं काय धरलंय?
मामाच्या गळ्यात मफलर नाही, मामाच्या गळ्यात मफलर नाही.
ह्या ही सगळी मामाच्या गळ्यात आहेत, म्हणजे किती मफलर झालं विचार करा की.
चल.